तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपला गणपती बाप्पा बसणार आहे, म्हणजे रात्री बसलाय. मी ब्लॉग सकाळी स्टार्ट करते, तुम्हाला दाखवीन रातचे काय काय केलं आहे त्या. सो तुम्ही शेवटपर्यंत राहा. नवीन असाल तर पुन्हा एकदा बोलते, चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि फुल सपोर्ट द्या आणि तुमच्या भावाला फुल मोठा करा आणि सपोर्ट पाहिजे तुमचा फक्त, बस काहीच न. पुढं बघत राहा ब्लॉग. सावा आता डायरेक्ट रोडवर. सो
वालो दुष्कर पूर्वगौरा जय देव जय देव. देवी देती सागर मंथन केले, रामाजी अवचित आहार सापडले, ते तू आशु प्राण प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावारती ओ वालू तत्कर पुरगावरा. जय देव जय देव व्याघ्रावरी परिवंदन पुनबन मन्नारी पंचागण मन मोहन वाचे.
तर मित्रांनो, काल रात्री आपली आरती बिरती झाली. कालच ब्लॉग स्टार्ट केला मी. सो आपल्याला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला मित्रांनो, आणि मी गुत्ते जरा आणि आवाज माझा बसलाय. मला दाखवते आपला गणपती पुन्हा एकदा. सो बघू शकता आपला डेक. सो बघू शकता मित्रांनो, मला दाखवीन. चला आता जाऊ आपण रोडवर, डायरेक्ट रोडवर भेटू. बघूया पोरा कोण कोण आहेत आपल्यासोबत. सो तुम्ही बघत राहा, खूप सारी धमाल मस्ती करू. बघू शकता आपला भुऱ्या भाई. भुऱ्या बाबू बोल, पैसे गेलं नरलास तर एक रुपया देणार नाही तुला, पहिलाच सांगते पोरा. तुला सांगतय, तुला सांगतय. गाईज, पत्तन घ्यायला बसलो ना मी. मी नरणार नाही भाई, गेलं तरी पैसे पहिला सांगते. तुम्ही रिवणार रे नाही, अजिबात नाराजा नाही, उठे बिटेरी नाही. लास्ट परत केला आता, लास्ट परत केला आता ब्लॉग मध्ये येतच बाबू, 100% सांगते तुम्हाला, माझ्या. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आवऱ्याला आणि गाडी आम्हाला गाडी नाही भेटली, काय नाही. आता बंटीदाची गाडी मागली. आता चाललो आत्याच्या घरा. ऋषीचा उपास आहे, तर भाकरी आणि भेंड्याची भाजी आहे ती घेऊन चालले आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये राहा आणि त्या दिवसचा ब्लॉग आज कंटिन्यू करतो मी मित्रांनो. डायरेक्ट आवऱ्याला गेल्यावर भेटतो. आता गाडी चालवतो मी, बघू शकता मित्रांनो, बिना चावीची गाडी चालवतोय मी.
ना गाईज, काय सांगताय ना, पेट्रोल संपला तर पेट्रोल घेतलाय पूर्ण टाकायला. बघूया, हे बघा पेट्रोल घेतलाय, चावी घेतली लागण आहे. बघू आता कोणता तरी ऍडजस्ट करून लावू. सो तुम्ही बघत राहा ब्लॉग शेवट बंद राहा. तर मित्रांनो, सो ब्लॉग काल पण स्टार्ट केलता, परत दिवस स्टार्ट केलता, कंटिन्यू करायला भेटलाच नाही, कारण की थोडा आजारी होतो. आजारी आहे म्हणून ब्लॉग घ्यायला भेटत नाही. आणि जाम जणांचे गणपती गणपती बघायला गेलतो, मैत्रीण आणि मित्रांचे. चला मित्रांनो, आज आपण ब्लॉग 100% शेवटपर्यंत राहा, 100% कंटिन्यू करूया. आता आपण पॅटी आणायला गेलतो, मस्त जेवूया, भूक लागली दंब मला, आणि बघूया काय ब्लॉगमध्ये होते पुढं. सो तुम्हाला दाखवीन. So thank you so much. आपले आता 800 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत मित्रांनो. सो पूर्ण करशीव मला माहिती आहे, लवकर लवकर करून टाका. जर गाईज ना आपला बेल आयकन बटन आहे ना, तो दाबून घ्या. का? कारण की जेव्हा मी ब्लॉग टाकीन किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकीन तेव्हा पहिली तुम्हाला येईल, मग तुम्ही चेक करशीव कशी आहे ती सांगशीव. चला मित्रांनो, डायरेक्ट आपल्या घरीच भेटू. सो घरीच ब्लॉग कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, सो ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करता नाही येत, कारण की जरासा कामात आहे. सॉन्ग बिंगचा थोडा काम चालू आहे. आता लवकरच तुमच्या भेटीसाठी सॉन्ग आला असेल. यो ब्लॉग आपला लेट पडेल, BTS तुम्हाला बघायला भेटेल. सो गणपती बाप्पाचा सॉन्ग येईल नवीन, 2 दिवसानंतर टाकीन. म्हणजे यो ब्लॉग, म्हणजे तो ब्लॉग बघशो ना तुम्ही त्या दिवशी, तेव्हा त्या दिवशी आपला सॉन्ग. तर इथं आलो आम्ही. चला, काय थांबेल नाही, चला.
चला, किधर जाने का है?
चलो, पत्ता बोल खाली, चलो पत्ता बोल.
पत्ता खेळायला जाऊ, पत्ता.
गाईस, पत्ता खेळायला आयुष आलेला आहे, बघू शकता तुम्ही. पनवती ड्रायव्हर आयुष बोल म्हणा, राग आला माझा युवा.
नक्की किक बस चालू होते गायन किक चालू.
तर मित्रांनो, या हाय पनवती, यालाच मला नाही वाटत स्टार्ट होईल भाई. अंग हलते अख्खा. काय दीपू, अंग हलते तरी होईना. ऐसा कैसा होगा? अरे बाबू, कसा होता तुझा केस उडतान. सो लवकर येईल तुमच्या भेटीसाठी सॉन्ग. आणि आता ब्लॉग आपलं पटापट पटापट टाकत जाईन. सो तुम्हाला सांगतोय, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या.
गाडी बंद पाडली.
काहीतरी 50 बाकी आहेत, करून टाका. 800 होणार आहेत काहीतरी, करून टाका लवकरच. आपल्याला 1K करायचं आहे ना भाई, राडा करायचा आहे 100%. चला, झाली गाडी स्टार्ट. चला मित्रांनो, आता आम्ही जाऊ, बघूया काय. दोन तीन बागल्या देवाच्या आहेत, फोन आलेले आहेत गाई झाला, घरातून फोन येते नुसतं. गावचे रील स्टार आले आहेत, बघू शकता काय, बघू शकता काय फिनिशिंग, काय गाडी घेऊन आलेला आहे. ते चैतू ब्रो आलेला पण आहे.
<laughs> कोणची घेतलेली आहो, कोणची भाड्याची घेतली का काय?
भाड्याची ना, रस्त्यात भेटले ते उचलून आणली.
आख्या कोणता, सॉरी, हा केलवणे गावचे रील स्टार आलेले आहेत आमच्या इथे भेटायला. खास खास चैतूने भेटायला आणले आहे माझ्यासोबत. काय विषय? हा आयुष आले आहे वशने गावचे रील स्टार, येऊ दे. हा वशने गावचे रील स्टार चाथे मानले जातात, चॉकलेट बॉय. काय बोलू शकता हो तुम्ही चैतू भाई? चला
उलटा चष्मा.
चला, आज मस्त व्ह्यू वाटते मित्रांनो. मित्र आलेले आहेत आपलं खास रील बनवण्यासाठी. चला मग गाडी कार. कधीचा टाकायचा? कधीचा टाकायचा?
मिळते काय?
कधीचा टाकायचा?
टाकतस काय?
चला ते वरती पेट्रोल.
चार्जिंग आहे ना? आख्या रील्स आलं आहे, खास पेट्रोलला पैसे दिलेले आहेत त्यांनीच. काय आख्या, 100%. पेट्रोल गाईस, आम्हाला हप्ता घ्यावायचा आहे पेट्रोल, पण आम्हाला डाऊन पेमेंट करून देत नाही गाईस. 100% डाऊन पेमेंट करायला देत नाही. पोचू नाही बोलावं. ठीक आहे.
ते चाहते आले आहेत, चॉकलेट बॉय भातच आलेला आहे आपला. काय बोलू शकता? आता रील बनवायचे आहेत, रील बनवण्यासाठी खास बोलवलं. केलवणे गावचे रील स्टार पण इथे आले आहेत. आज फुल राडा, फुल राडा. टाक टाक टाक. जिम्मेदारी कोण घ्यावाचा नाही, उरी बिरी टाकली तर सांगा पहिलाच. दोस्तीसाठी झेल ना भावा तुझ्यावर. रील्सला सॉन्ग भारी होता ना, मी टाकलेलं. दोस्तीसाठी झेल ना वार.
सगळी मजा मस्ती करून घ्या आताच्या आता, नंतर लग्न झालं वा सगळी हंडी भांडी तबन सुट्टी सुट्टी नाही नाही. चल असं समोरला आहे. चला मित्रांनो, मस्तपैकी रील बघू आम्ही. काय तुम्ही बघू कसा कंटेंट आलाय. आता आख्या रील्स आले बघू शकता. कसले बनवते आख्या? 100% भाई.
मी यो लोकेशनला आलो मस्तपैकी. आता बघूया कुठं रील बनवायचे आहेत. मस्त एकदम झकास व्हिडिओ बनवू, तुम्हाला आवडतील.
चष्मा लावते.
चष्मा लाव ना सेट.
नवीन आला धमाका, थांबा थोडेच दिवस, काहीतरी दाखवतो नवीन.
नवीन काय ट्रेंड काय का अख्खे बोल, काय कसलं घ्यायचा व्हिडिओ?
ट्रेन घेतलाय आता.
कितीला घेतलास?
स्क्रीनशॉट मारला.
जाऊ दे, कितीला घेतलास?
मारला.
कितीला घेतलास?
आटे चाल.
अठ्ठेचाळ. रास पैसा आला अख्ख्या सेटला रे. पोरांची काही रे सोय करली पाहिजे ना आणि.
अरे सगळ्या पोरांकडे, सगळ्या पोरांना माझे करा ना, सगळे दोन दोन.
आईच्या गावात कसला बोलतोय चार्जर येईल. चार्जर घेतलास ना?
चार्जर हा पण पाण्यान बुरला गोविंदेला.
माझा काल चार्जर घरांची गायब केलता. मी इकडे तिकडे चार्जिंग बघतोय ना, चार्जर कोणीच गायब केलता, मीनीच गायब. मी काय ठेवला असेल घरून जाणार जाम जाम कटकट जाम जाम म्हणजे जाम ना. मी चार्जर ठेवला मोबाईल मध्ये, अच्छा आतमध्ये मला काय माहिती. आता चार्जर नवीन गावताय म्हणा.
डॉक्टर गतने जरासा करते हो.
काय रावीस व्हिडिओ बनवला खास. So, बघूया.
भाई, त्या वडीन जावाचा रील बनवासाठी आवडं कष्ट घेतो आम्ही. आपले यांना वाटते काय माहित आहे, मागावर रास मेहनत आहे आपली काय आख्या हं? मग तेच सांगते, टाइम जवळ द्यावा लागते, प्लस एडिटिंग बिडिटिंग सगळा प्रोफेशनल एकदम.
लोकांना काय वाटतं, रील्स बनवता टाइमपास. अरे आम्हाला माहिती रील्स बनवू काय असतं.
हा.
अरे आम्ही आत्ताशी रील्स बनवायला चालू केल्यात, पण लोकांना काय वाटतं, अरे ह्यो आत्ता आलाय काय बनवत. थोडे दिवस थांबावून जरासं सांगतो तुम्हाला.
मार्केटला आमचाच नाव येणार 100% भाई. पैसा बी तर रिक्स किती आहे रील बनवासाठी खास. लवकर बनवायचा रील. टॉपचा विषय, हार्ड विषय आहे मित्रांनो. मस्त रील बनवू आम्ही, बघूया तुम्हाला पण दाखवू 100% भाई. कुठल्या गजात काय माहिती ना रील. प्रेम कितना में हे डायलॉगच्या मस्त प्रोफेशनल व्हिडिओ गज आहेत. सो आम्ही टाकली इन्स्टा, ती पण बघा व्हिडिओ. आणि संध्याकाळी जाऊ यांचे भाईसांचे गणपतीश्री
या सगळ्या लिहा गणपती.
राडावरू. रील बनवायला खास आलतो, पण रील झाल्या नाही आमच्या, कारण की थोडासा पाऊस बिऊस आलता म्हणून. आता ऊन आले बघू शकता तुम्ही मित्रांनो. तरी पण बनवले आम्ही. फोटो व्हिडिओ नाही, फोटो फक्त काढलं, रील नाही बनवल्या. बघूया संध्याकाळी जाऊ आपल्या भाईसांचे गणपतीशी, तिथं पण मजा मस्ती करू आणि तिथं रास पोरा येतील आपली सगळी. जवरा जवरा आहे आपला मित्रमंडळ सगळा येईल. चला अख्या रील स्टार. आता पुलाव जाऊ, पुलाव देव चार पाच फोटो काढत आहेत आमचं. फोटो काढल्याशिवाय मजा नाही लाईफ मध्ये भाई. पण दोस्त असा आहे कट्टर, नाद करायचा नाही. वन.